किलो टाकायचं होतं, आज लोक दोन पोते टाकतात. का? शेजाऱ्याचं एवढं वाढलं ना, आपलं त्याच्यापेक्षा जास्त वाढायला पाहिजे. पण आपल्या बॉडीत एवढं केमिकल चालेल, त्याच्यामुळं माणूस आजारी पडत चालू. शेती तर पडायली, माणूस बी पडायलो. पण आपण इथून आजचे काही प्रोडक्ट आहेत जे आपल्या जमिनीला एक चांगलं बनवू शकतो मित्रांनो. भूअस्त्र नावाचा जो प्रोडक्ट आहे, जेवढं दोन टाल्या शेणखत काम करत नाही तेवढं हे दोन किलोचं पॅक काम करते. जेवढी दोनशे गांडूळ जमीन भुसभुशीत करू शकत नाही तेवढं हे दोन किलोचं पॅक काम करते मित्रांनो. आणि तुमच्या जे पिकं असतील, सोयाबीन असेल, कापूस असेल, पिकानुसार त्या पिकाच्या मुळ्याला, पांढऱ्या मुळ्याला वाढीस मदत करते. हुमणी, किडा, गोगलगाई लागू देत नाही मित्रांनो. आणि तुमच्या उत्पन्नामध्ये दहा टक्क्यापासून तीस टक्के वाढ करण्याचं काम करते मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याकडं ग्रोमॅजिक ॲडव्हान्स आहे, फुल आणि फळधारणा वाढवण्याचं काम करते, फुटवे तयार करण्याचं काम करते. त्याचबरोबर आपल्याकडे एम आय वीर आहे, कीटकनाशकचं काम करते. एम आय प्रौढ आहे, एकशे अठ्ठावीस प्रकारच्या बुरशी कंट्रोल करण्याचं काम करते मित्रांनो. भरपूर सारे प्रोडक्ट आहेत ज्या.